तुम्ही स्वतः तुमच्या मित्राचं लव्ह मॅरेज लावलेलं असूनही आमच्या प्रेमामध्ये मात्र अडसळे का आणता आहात संध्याकाळी ऑफिसमधून बस बसस्टॉपवर पोहोचलो तोच अचानक माझ्या समोर आलेल्या एका वीस बावीस वर्षाच्या मुलीने मला खरसवलं आधी मी भांबवलो खरा पण लगेचच माझी ट्यूब पेटली समोर भेळ खात खात निवांत बोलायचं का आपण रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असणाऱ्या भेळेच्या गाडीकडे बोट दाखवत मी विचारलं काहीही आडेवेडे न घेता ती तयार झाली यावरून तिला माझ्याशी बोलण्याची निकट जाणवत होती रस्ता क्रॉस करताना प्रदीपला मेसेज पाठवला उत्तराऐवजी त्याने फोन केला आणि तिच्या भेटीची पार्श्वभूमी माझ्या लक्षात आली दहा वर्षापूर्वी अजय ह्या आमच्या जिवलग मित्राचा विवाह हो। प्रदीप व आम्ही इतर मित्रांनी मोठ्या विरोधानंतर घडवून आणला होता हा अनुभव घेतल्यानंतर प्रदीपने इतर प्रेमी जीवांचे मिलन घडवून आणण्याचा विडा उचलला त्यासाठी त्याने दोन चार समविचारी मित्र मिळून एक संस्थाही उभारली होती कुणाला प्रेमाची प्रेमाविवाह करायचं सॉरी कुणाला प्रेमविवाह करायचं आहे याचा शोध घेऊन ही संस्था त्या प्रेमी जोडप्याला कायदेशीर आर्थिक आणि गरज पडली तर दंडभुजा चोपटून मदत करायची मात्र त्याच्या संस्थेला जमेन तेवढी आर्थिक मदत करण्यापलीकडे मी त्या भानगडीमध्ये कधीच इंटरेस्ट घेतला नाही तो मात्र नवीन जीवांचे संसार उभे करण्यापासून संसाराच्या झळा बसायला लागल्यावर त्याच्या सुरू होणाऱ्या कुरबोरी सोडवण्यापर्यंत सगळे उद्योग करायचा नंतर प्रेमविवाह करण्यास इच्छुक जोडपी कमी यायला लागली अन त्याची संस्था म्हणजे तो एकटाच बाकी सभासद कॉलेज नंतर आपापल्या उद्योगांना लागले होते आधी प्रेमविवाह केलेल्या जोडप्यांच्या एकमेकांत होणाऱ्या वादविवादातच अडकून पडली शेवटी काही प्रकरण डिवोर्स पर्यंत जाऊन पोचले पण प्रदीप खराब कोलमडला तो प्रेमविवाहानंतर दोन वर्षांनी एका मुलीने केलेल्या आत्महत्येनंतर तो प्रेमविवाह त्यानेच घरून आणला होता भयंकर मनस्तापात त्याने आपली संस्था कायमची बद्ध केली त्या गोष्टीला आता चार वर्ष झाले तर अशा या प्रदीपच्या बायकोचा रवी हा सक्का भाऊ आणि रवी नावाच्या त्या प्रेमात आकंड बुडालेल्या प्रेमपाखाची एबीसीडी नावाची ही प्रियसी आपली पाणीपुरी बराबर संपवल्यानंतर माझी पाणीपुरी संपायची डोळे वाटारून वाट पाहत होती मी एबीसीडी शेवटी तिचा संयम संपलाच माहितीये मला खाणार काय मी आधीची पाने पुरी रजा खाली लोटून दुसरी कोंब्या आधी विचारलं अहो काका मी काय म्हणते तुम्हाला फक्त खायचीच पडले का एबीसी अजूनच राडवली लग्नानंतर खाणार काय ते विचारलं रवी सोबत लग्न करायचं ना तुला समज झालं पुरे काय मी एवढं बोलेपर्यंत पाणीपुरी माझ्या हातातच फुटली तुम्हाला काय त्याच आमचं आम्ही बघून घेऊ ती अड्यात कोरेपणे म्हणाली तुझी कोण काळजी करता इथे मला फक्त रवीची पडली तो काही काम बंदा करत नाही शिक्षणाच्या नावाने बुंबाच मारणार असं दिसतं तू नोकरी करून त्याला सांभाळणार आहेस का लग्नानंतर मी पुढच्या प्लेटची ऑर्डर दिली का तो वडिलांना मदत करतो की दुकान सांभाळायला व्यवहार आहे त्याला चांगला इन्कम सुद्धा आहे त्याच्या होलसेल स्टेशनरी शॉपचा तिचा आवाज आता थोडा नॉर्मल झाला होता त्याच्या बापाचं दुकान वेरी आहेस का तू मी चांगला ओळखतो माझ्या मित्राच्या सासऱ्याला अजून त्याच्यापर्यंत तुमचं प्रकरण पोचलं नाही म्हणून ठीक आहे जेव्हा माहीत पडेल ना त्याच्या पुढच्या क्षणी लाख मारून घराबाहेर काढतील ते रवीला रवी हा एकुलता एक, एक मुलगा असला तरी त्या विचार विचारसरणी ठाम आहे तेव्हा रवी हा तुला रस्त्यावर सापडलेला अनाथकीय कर आहे असं समजून पुढचा विचार कर माझी प्लेट आली होती आणि माझा बॉम्ब पण जबरदस्त होता त्यामुळे आखरी प्लेट संपेपर्यंत एबीसीडेने मला डिस्टर्ब केलं नाही का काय झालं मी आंबट तिखट देखत दे विचारलं काहीच का नाही पण म्हणून काय झालं तो दुसरं करेल की काहीतरी का पण आम्ही लग्न करणारच आहे आमचं खूप खूप प्रेम आहे एकमेकांवर की आता चोरीशी चाचरली प्रेमाबद्दल कोण शंका इथे मी फक्त खाण्याबद्दल बोलते चल आईस्क्रीम खाऊ मी बाजूच्या गाडीकडे मोर्चा वळवला तर रवी हा चार मोठ्या बहिणीने नंतरचा नवसाने झालेला लाडोबा आहे स्वतःच्या बापाच्या दुकानात बसण्या पलीकडे त्याला कामाची फारशी सवय नाही तुम्ही एकाच असल्याने त्याच अभ्यासात किती लक्ष आहे आणि त्याला डिग्री मिळवून नेमकी काय लायकीची नोकरी लागेल हे तुला आमच्या पेक्षा जास्त चांगलं माहीत असणार म्हणून विचारतो खाणार काय आणि ते खमावून नेमकं कोण आणणार तू तु काय तुझ्या बापाला पाच पन्नास लाखांचा चुना लाव रवीला या एखाद दुकान हटवून देणार आहेस का तुझ्या घरची परिस्थिती मला माहीत नाही पण तसं असेल तर उत्तम तू बिंदास त्याच्याशी लग्न करू शकतेस हवं तर सह्या करायला मी येतो कपामध्ये पाघळणाऱ्या आईस्क्रीम कडे माझ लक्ष गेलं तुम्ही उगास घाबरवताय मला आमचे लग्न पोऊ नये असंच वाटतंय ना तुम्हाला पण मी खंबीर आहे मला आत्ता नोकरी लाभू शकते रवी सुद्धा करेच काहीतरी काम धंदा प्रेम सगळं शिकवतं माणसाला त्याच्या वडिलांनी काढलं तर काढू दे त्याला घराबाहेर असं म्हणत तिने आईस्क्रीमचा रिकामा कप डस्टबीन मध्ये फेकला आता पर्यायच नव्हता आईस्क्रीमचे पैसे देऊन मी चिल्लर खिशात घातली व आम्ही पुन्हा बसस्टॉपकडे निघालो रबी चार दिवसांपासून कॉलेजला का आला नाही माहित नसलेच ना तुला मी विचारलो नाही पण त्याच्या घणी नक्की काहीतरी प्रॉब्लेम झाला असणार हे त्याचा फोन कंटिन्युअस बंद यायला लागला होता त्याचा फोन कंटिन्युअस बंद यायला लागला तेव्हा मला कळून चुकलं म्हणून तर मी सरळ प्रदीपजींच्या ऑफिसमध्ये जाऊन धडकले त्यांनी मला रवीबद्दल काहीही सांगायला नकार देऊ तुमच्या मैत्रीचे संदर्भ तिघे फक्त त्यामुळेच मला कळलं की तुम्ही एकेकाळी तुमच्या मित्राचं लव्ह मॅरेज लावलेलं आहे तुम्ही हो म्हणाला तर ते सुद्धा आमच्या लग्नाला परवानगी देतील म्हणे जसं काही आम्ही तुमच्यावरच अवलंबून आहोत एबीसीडीच्या माझ्यावरच्या रागाचं खरं कारण आता मला कळलं प्रदीपने जरा जास्तच दीडशहापणा करून ठेवलेला दिसत होता बर आता लक्ष देऊन ऐक एक, एक मुलगी म्हणून मला फक्त तुझीच काळजी वाटते हे समजून घे चार दिवसांपूर्वी वडील गावाला गेले हे पाहून रवीने त्याच्या आईला तुझ्याबद्दल सांगितलं त्याला वाटलं लहानपणापासून आपले सगळे लाड पूर्ण होत आले हा सुद्धा पूर्ण होई त्याच्या आईने लेक जावायाला बोलावून घेतलं प्रदीपच्या बायकोने रवीचे चांगलेच कान उपटले तेव्हापासून तो तुम्ही म्हणाल तसंच वागे मी फक्त एबीसीडीला समजावून सांगा असं म्हणतोय तुला भेटायची त्याच्या घरात कुणाचीच इच्छा नसल्याने शेवटी हे काम माझ्यावर सोपवण्यात आलं तू प्रदीपच्या ऑफिसवर जाऊन धडकली नसतीस तरी येत्या शनिवारी मी तुला शोधत येणारच होतो तुला भेटण्याआधी रवीचं नेमकं म्हणणं तरी काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी त्याच्याकडे गेलो तिथली परिस्थिती तापलेली आहे रवीचा मोबाईल त्याच्या बहिणीने काळून घेतलाय आणि त्याला घराबाहेर पडण्यास मनाई आहे घरच्यांकडून अशा प्रतिसादाची अपेक्षा नसल्याने रवी एकदम पेपाळून गेलाय रागावू नकोस पण मी सुद्धा भरपूर झाकलं त्याला आणि एकच ऑफर दिली त्याने ती स्वीकारली असती तर मनापासून सांगतो मी स्वतःच तुमचं लग्न लावून दिलं असतं मी म्हणालो ऑफर काय होती एबीसीडीने विचारलं तुझ्याशी लग्न करायचं असेल तर आत्ताच्या आत्ता स्वतःच्या भिंतीवर घराबाहेर पड असं मी त्याला सांगितलं मग मग काय म्हणाला तो बिचारीचा जीव टांगणीला लागला होता काहीच नाही तो फक्त शुप्त नजरेने आड्याकडे पाहत बसला तुम्हा तुला प्रामाणिकपणे सांगतो माझं जीवापाठ प्रेम आहे त्या मुलीवर मी लग्न करेन तर तिच्याशीच तिला तरी स्वीकारा किंवा मला तरी विसरा असं म्हणून तो त्या क्षणी घराबाहेर पडला असताना तर मी त्याच्या घरच्यांचं मन वळवून तुमच्या लग्नाला कोकार मिळवला असता पण त्याच्या लटपटणाऱ्या पायऱ्यांमध्येही बळ नव्हतं ना त्याच्या अडखळणाऱ्या जिभेमध्ये तो तसाच बसून राहिला आणि मी तुझी भेट घ्यायचं नक्की केलं प्रेम करणं ठीक आहे बेटा पण संसार खाटून तो पूर्णत्वास नेणं हे फारच मोठं दिव्य असतं लग्न झाल्यावरच प्रेमाची खरी परीक्षा सुरू होते प्रेमविवाहातील मोठी अडचण अशी की ही परीक्षा देणाऱ्या दोघांच्याही पायात घट्ट बळ असावं लागतं सगळ्या जगाशी लढण्याची ताकद ठेवावी लागते स्वतःच्या आता मला सांग स्वतःच प्रेम पूर्वत्वास नेण्यासाठी स्वतःच्या धमन्यांमधील रक्त उसळत नाही अशा परोपजीवी मुलाच्या खांद्यावर डोकं ठेवून तू संसाराच्या महाभारतात उतरणार आहेस का आणि काळजी करू नकोस उद्यापासून पुन्हा पाठवतोय मी रवीला कॉलेज फक्त आज रात्रभर मी जे सांगितले त्यावर शांतपणे विचार कर आणि मगच त्याला भेट महत्वाची सूचना आपली भेट झाली हे कळू न देता त्याला नेमकं काय म्हणायचं ते समजून घे कुठलाही निर्णय घ्यायची घाई तोडू नकोस सगळ्या शंकाचा निरसन करण्यासाठी मी आहेच मला भेटण्यासाठी कुठलाही किंतू परंतु नको आयुष्य तुझं आहे आणि निर्णय तुझाच असे हा माझा शब्द आल आणि व पुढच्या वेळी घरी ये आमच्या जॉइंट फॅमिलीमध्ये मन रमेन तुझं मोका श्वास घेला आणि आयुष्य बदलणाऱ्या वर्णांना सामोरं जाण्यासाठी उत्कृष्ट वातावरण असतं जॉईंट फॅमिली म्हणजे अहंकार बाजूला ठेवून मन मोकळं करता आलं पाहिजे फक्त एवढं सांगूश मी एबीसीडीचा निरोप घेतला ती बसमध्ये चढत असताना ह्या एवढ्याच्या मुलीला हे सगळं पचमी पडेल का याचा मी विचार करत होतो पण साल्या तू तु तुझ्या तु स्वतःच्या डोक्यावर का पाप मारून घेतोयस उद्या समजा तुला नेमकं का काय म्हणायचं ते त्या मुलीला खरोखरच समजलं तर होणार बंगालात तू जबाबदार अशी अजय पोट तिघडेने बोलत होता मी तिला परिस्थिती समजावून सांगतोय फक्त मी हात वर केले पण तिला गरजच काय आणि किती जणांना समजाव समजत रे तुझ एवढं खोलवर तत्वज्ञान प्रेम आंधळ असते रे राजा एकतर तुम्ही त्याच प्रेम पूर्ण करायला सपोर्ट केला पाहिजे अन्यथा थोबाड बंद ठेवायला पाहिजे नाही तर प्रेमाचे शत्रू असलेल्या जगात तुमची गणती झालीच म्हणून समजा अजय म्हणाला स्वतःच्या अनुभवावरून सांगतोय ना मी मोठ्याने हसत त्याच्या पाठीवर थाप मानली तस मन हवं तर माझ अन अनुचं लग्न झालं त्याआधी मला असच वाटायचं सपोर्ट करणारे तुम्ही मोजके मित्र सोडले हो तर बाकी अख्ख्या जगाला आग लावायची तयारी होती त्यावेळी त्याने प्रांजळपणे कबूल केलं इतकं महत्वाचं असतं रे प्रेम पूर्ण होणं नाही म्हणजे सगळ्या जगाला आग लावण्या इतपत मी विचारलं तुझाच ओगरा आवाज माझ्या प्रश्नाचं उत्तर देतोय नेखा अजूनही झुरतोस ना तिच्या सतीक अजय स्थान विद्येने नका झुरतो असं नाही पण येते कधी कधी आठवत कुठला तरी कप्पा अडवूनच बसके ती बायराचा त्याला आता ती तरी काय करणार आणि मी तरी काय करणार चालायच पण त्यासाठी मी जगाला आग लावली नाही ते एक परत झालं नाहीतर वैशाली सारखी प्रेमळ बायको आणि अर्णव अर्पित सारखे गोड तिल्लक कुठून मिळाले असते मी आवाज व विषय दोन्ही बदलला विषय बदलू नकोस चालल्या एकदा तरी बोलायला हवं हो होतं रे तिच्याशी कायमस्वरूपी एकतर्फीन पत्करलेस कसले ते तुझे भकस इथिक्स स्वतः पण काही केलं नाही आणि आम्हाला पण मदत करू दिली नाही तुझ्यासाठी जान पण हाजी होती रे तो पोट तिकडीने म्हणाला हाच तर मुद्दा आहे जीव देण्या घेण्या इतपत काहीच महत्वाचं नसतं रे आणि प्रेम तर नाहीच नाही जे प्रेम तुम्हाला जगायला शिकवत ना शिकवत नाही ते प्रेम काय कामाचं बराच वेळाची शांतता ती भंग केली बराच वेळेची शांतता मी भंग पिन झालं तुझं तत्वज्ञान पुन्हा सुरू तू तुझ्या स्वतःच्या डोक्यावर का पाप मारून घेतोयस एवढाच मुद्दा आहे अजय पुन्हा मूळ पदावर आला मी सगळी परिस्थिती समोर मांडायचा काम करतो फक्त प्रेमाला सपोर्ट किंवा विरोध याच्याही पलीकडे बरंच काही असतं रे प्रेमी समोर ते सगळं आलं पाहिजे प्रेमविवाह करून आपण काय मिळवणार किंवा काय काय सोडणार यावर विचार करून मगच खंबीरपणे कुठलाही निर्णय घेतला जायला हवा आपल्या निर्णयाबद्दल आयुष्यात पुन्हा कधीच अपराधी वाटता कामा नये इतकी साधी सरळ विचारसरणी आहे माझी मी म्हणालो हे सगळं मान्य केलं तरी इतका विचार करायचं वय नसतं बाबारे बाबा प्रेम ते प्रेम करायच्या वयात या सगळ्यांचा विचार करणारा अख्या पृथ्वी तलावर तूच एकटा नमुना असशी अजय मोठ्याने हसला नाही मित्रा आणखीही आहे तुझ्या बायकोने प्रेमात अंध होऊन नाही लग्न केलं तुझ्याशी तुझ्या तुमच्या प्रेमविवाहाला याचा अर्थ ती सुद्धा एक मोठा नमुना आहे आता हसायची माझी पाळी होती आणि अजयचे डोळे कोमणीतून बाहेर पडण्या इतपत आश्चर्याने मोठे झाले होते अनु म्हणजे तू अनोला तुझी सगळी बकवास आमच्या लग्ना आधीच ऐकवली होती साल्या माझं लग्न मोडलं असत म्हणजे त्याने माझ्या पाठीवर थाप मारत नवीन माहिती खेळी मेळीने घेतली तुझ नाही मोडलं पण दुसरे बरेच प्रेमविवाह नाही होऊ शकले माझ्या बोलण्याचा विचार केल्यानंतर एवढं मात्र खरं मी कबुली दिली नाहीच होणार ना संन्यास घेतला असेल सर्वांनी तुझं प्रवचन ऐकल्यावर आज कळालं मला अनुलग्न झाल्यापासून एवढी संत कशी झाली ते अजय गमतीने म्हणाला आणि आम्ही निरोप घेतला स्टोरी आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद